निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे पिंपरी चिंचवडमधील काही नगरसेवक घेऊन शरद पवार यांच्यासाठी स्वतःहून बैठका घेत आहेत. नगरसेवकांची लोणावळा येथे नुकतीच बैठक झाली, यावेळी लांडे उपस्थित होते. त्याचे पुरावेही आहेत. त्यांच्यात हिंमत असेल तर खेड आळंदी विधानसभेची निवडणूक माझ्या विरोधात लढवावी, असे आमदार दिलीप मोहिते यांनी भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांना खुलं आव्हान दिलंय. चाकण तालुका खेड येथे शनिवारी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये आमदार दिलीप मोहिते बोलत होते. खेड तालुक्यात येत्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी अनेक जण इच्छुक आहेत. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार म्हणून आमदार दिलीप मोहिते यांची उमेदवारी निश्चित आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार असणार आहेत. त्यांच्यात खरी लढत होणार आहे. महाविकास आघाडीमध्ये या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा आहे. आर आर पाटील गृहमंत्री असताना विलास लांडे यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार आणि आर आर पाटील यांना माझ्याबद्दल खोटे सांगून मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला होता. माझ्या विरोधात खोटे सांगून शरद पवारांचे मतही माझ्याबद्दल वाईट बनवले होते. लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी बरोबर राहून पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात काम केलेलं आहे, असेही मोहिते यांनी यावेळी सांगितलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.